हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत राज्यामध्ये 1809 पदांकरता तलाठी भरतीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि त्या दृष्टीने ऑनलाईन ॲप्लिकेशन करायलासुद्धा महापरीक्षा पोर्टलच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे. गतवर्षी किंवा त्या अगोदर झालेल्या भरतीमध्ये परीक्षा ही ऑफलाईन पद्धतीने घेण्यात आलेली होती आणि आता महापरीक्षा पोर्टलमार्फत प्रथमच ही परीक्षा ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे आणि त्यातच 1809 पदं म्हणजे कमी पदांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. त्यामुळे या भरती प्रक्रियेची किंवा या तलाठी भरतीची काटेकोरपणे नियोजन करणे गरजेचं आहे आणि या उद्देशानं आपल्या या चॅनलच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या तसेच तलाठी भरतीची नियोजन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आजपासून आपण गतवर्षी किंवा गेल्या तलाठी भरतीच्या सर्व प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. सर्वप्रथम घेऊन येत आहोत औरंगाबाद, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्हा निवड समिती पुणे मार्फत तलाठी भरती सप्टेंबर 2015मध्ये जी पार पडली याची प्रश्नपत्रिका आणि इतरसुद्धा प्रश्नपत्रिका लवकरच पाहणार आहोत. या सर्व प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याच पद्धतीने लक्षात ठेवा मित्रांनो, ही व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायलाही विसरू नका. ही व्हिडिओ थोडीशी मोठी होणार आहे पण शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. पाहूया. एकवचन अनेकवचनाची चुकीची जोडी ओळखा. दैवत दैवत. संयुक्त नसलेले वाक्य ओळखा. खुणेसाठी आग पेटलेली पाहताच महाराजांनी कूच केले. योग्य प्रकारे केलेले सामान्य रूप ओळखा. धान्य धान्या. त्याचबरोबर मुद्दाम दुर्लक्ष करणे या अर्थाचा वाक्यप्रचार ओळखा. कानाडोळा करणे. त्यानंतर 20व्या शतकाच्या मध्यावर मराठी नवसाहित्याची पाठराखण व वाङ्मयीन नेतृत्व करणारे मासिक कोणते? सत्यकथा. स्त्रीलिंगी शब्द ओळखा. वरात. धनुष्य या शब्दाचा योग्य समानार्थी शब्द ओळखा. कोंदड. त्यानंतर 8 ते 10 प्रश्नांसाठी पुढील उतारा या ठिकाणी वाचून प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत. या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून हा तुम्ही उतारा वाचू शकता आणि त्या पद्धतीने उत्तरंसुद्धा देऊ शकता. पाहूया प्रश्न 8वा. तौलनिक अवलोकन या शब्दाचा अचूक अर्थ ओळखा. तुलनात्मक निरीक्षण. पर्यायाने म्हणजे काय? योग्य प्रकारे. या उतार्यातील भाषेवरून लेखक विद्वान विचारवंत असल्याचे लक्षात येते. या विद्वत्तेला पुढीलपैकी कोणते विशेषण लागू पडेल? तटस्थ. भारूड हा काव्यप्रकार लिहिणाऱ्या संत कवीचे नाव ओळखा.
संत एकनाथ. क्षणमास या संधीचा योग्य विग्रह ओळखा. बी षट अधिक मास. केवल प्रयोगी नसलेले अव्यय ओळखा किंवा. त्यानंतर 14वा प्रश्न आहे, सप्तमी विभक्तीचे प्रत्यय ओळखा. तई आ. गणपतराव बेलवलकर हे कोणत्या नाटकाचे नायक आहेत? नटसम्राट. प्रत्ययघटित शब्द ओळखा. जबाबदार. तद्भव शब्द ओळखा. उंबर. आज्ञार्थी नसलेले वाक्य ओळखा. आज आत्ता तिने पोहोचायलाच हवे. समाहार द्वंद्व समासाचे उदाहरण ओळखा. जमीन जुमला. पुढील शब्दामधून नाम ओळखा. भारा. उपसर्ग घटित शब्द ओळखा. भर्जरी. तत्सम शब्द ओळखा. परिवर्तन. कर्तृत्वशून्य माणसाची नावेही कोणाच्या स्मरणात राहणार नाहीत या वाक्याचा काळ ओळखा. भविष्यकाळ. लेखन नियमानुसार अचूक लिहिलेला शब्द ओळखा. लेखन नियमानुसार अचूक लिहिलेला शब्द आहे सी अनिर्वचनीय. विशेष नाम म्हणून वापरले जाणारे नाम ओळखा. सागर. आता या ठिकाणी 26 ते 30 प्रश्नासाठी बघा. In the following passage there are blanks, each of which has been numbered. The appropriate alternative has been mentioned against the number given below. या ठिकाणी फक्त नंबर दिलेले आहेत आणि या नंबरसाठी कोणते शब्द येतील या ठिकाणी हे शोधायचं आहे. पाहू शकतो 26वा पहिला नंबर आहे आणि या 26साठी येणार आहे डी कंपरेबल, सॉरी युज्युअली. 27साठी येणार आहे ए बेटर. 28साठी सी there. 29साठी डी टॅलेंटेड. 30साठी B willing. Choose the word opposite in meaning of the given word. Convex, concave. या ठिकाणी कॉन्व्हेक्स आणि कॉन्केव ह्या लेन्स असतात, हे तुम्हाला माहीतच असेल. Choose the correctly spelled word. Appellation C पर्याय. त्यानंतर read the following extract and answer the question by selecting the most appropriate alternative. या ठिकाणी हे अप्रोप्रिएटिव्ह या ठिकाणी जो एक्स्ट्रॅक्ट आहे तो तुम्ही वाचू शकता व्हिडिओ पॉज करून. आपण फक्त प्रश्न पाहूया. Miles to go means he has to accomplish many tasks. The woods belonged to a rustic fellow. Despite the darkest evening, the poet is Optimistic. The poet was accompanied by his horse. The word dark means gloomy. Choose the correct alternative. Hero is one of the best pens. Very few pens are as good as Hero. या ठिकाणी डिग्रीचं हे वाक्य आहे. Name the figure of speech in the following line. My slate remains blank in spite of writing. Paradox. Choose which part has an error. He has seen the picture yesterday. No error. या ठिकाणी ए पार्टमध्ये एरर आहे. त्यानंतर choose the correct alternative. We dash dash to the zoo when he called on us. Had gone. Choose the most suitable alternative. Successful people are genuinely very efficient in dash dash their tasks. Accomplishing. Choose the correct preposition. Parents are often blind dash dash the faults of their children. To choose the one which best expresses the meaning of the given items. To give a rap on the knuckles. To chastise. Choose the one of the which best expresses the given sentence in passive voice. What did she eat? What was eaten by her? Choose the most suitable one word for the given expression. A man of odd habits. या ठिकाणी eccentric. Choose the one which best express the given sentence in indirect speech. Snehal said excellent. Snehal exclaimed that it was excellent. Choose the grammatically correct sentence. Pi lent rupees 2000 to Sudhir. Choose the appropriate alternative. He set dash dash example before dash dash others. An and no article. पर्याय बी पर्याय. Choose the one which nearest meaning to the given word. Vernal, spring like. 51वा प्रश्न आहे बघा. O M N M N L M T R S X V C. D पर्याय एक्स व्ही सी. कात, रान, विपिरा, कानन.
का 12:15 वाजता आणि 6:15 वाजता घड्याळात मिनिट काटा व तास काटा यांच्यात होणाऱ्या कोनातील फरक किती? 15 अंश. खालील घनाकृतीच्या प्रत्येक पृष्ठावर एक याप्रमाणे P ते Q अशी 6 अक्षरे लिहिलेली आहेत. यावरून Qच्या विरुद्ध पृष्ठावर कोणते अक्षर असणार आहे? यस. 55वा या ठिकाणी तुम्हाला प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे आकृती ओळखायची आहे. बी आकृती येईल. दिलेल्या माहितीशी सुसंगत असणाऱ्या दोन आकृतीचा पर्याय ओळखा. भारत, उत्तर प्रदेश, चंदीगड, बी पर्याय येईल. त्यानंतर विसंगत पर्याय ओळखायचा आहे. 846, 864, 684, 648, ए 846, 297, 209, 230, 286, 58 सी 230, 29वा आहे 30, 33, 39, 51, 57 प्रश्नचिन्ह 69 येईल. प्रश्नचिन्हाच्या जागी असणारे पद कोणते? पहा 50, 25, 25 आहे, 50, 20, 30 असं आहे, 30, 30 आणि प्रश्नचिन्ह आहे. तर या ठिकाणी उत्तर येईल 40. खालील आकृतीतील त्रिकोणांची संख्या किती? 13. एका सांकेतिक भाषेत लाईक 23, 17, 219, शर्ट 37, 15, 41, 39 असेल तर रन बरोबर किती? तर रन बरोबर येईल 35, 41, 27. त्यानंतर 16, 22, 26, 38, 62 प्रश्नचिन्ह असेल पुढे, तर उत्तर येईल 74. खालील विधानावरून खालीलपैकी निश्चितपणे योग्य अनुमान अनुमाने कोणती ते ओळखा. विधान 1, सर्व कावळे गायी आहेत, काही गायी काळ्या आहेत. अनुमान अ, काही गायी कावळे आहेत, सर्व गायी काळ्या नाहीत. तर 64चं सी, दोन्ही अ आणि ब. यानंतर 126 139 असेल तर 230 काय असेल? तर या ठिकाणी उत्तर येईल 251. 9 162 म्हणजे 9चा वर्ग असेल 81, 81 दुप्पट होते 162, तसं 12चा वर्ग 144 आणि त्याचे दुप्पट 288. त्यानंतर GSR BXW तर PGI काय असेल? BKON. 68 प्रश्नचिन्हाच्या जागी काय येईल? तर 68चं डी उत्तर असेल. त्यानंतर 69 चौकटीतील दिलेल्या प्रश्नचिन्हाच्या जागी असणारे पद कोणते? या ठिकाणी पद येणार आहे 13. एके वर्षी महात्मा गांधी जयंती बुधवारी साजरी झाली, यावरून त्याच वर्षातील महाराष्ट्र दिनाचा वार कोणता? तर बुधवार असणार आहे. एका सांकेतिक भाषेत राईट बरोबर SHHGU आणि मँगो बरोबर NZOFP असे लिहितात, तर वर्ल्ड बरोबर काय लिहिता येईल? तर XNSKE बी पर्याय. रिकामी जागी असणाऱ्या अक्षरांचा गट दर्शवणारा पर्याय कोणता? हे एकूण अक्षरे मोजून त्यांचे समान गट करून या ठिकाणी उत्तर येईल SSRAR B.
WDY TGV QJS NMP. त्यानंतर पुढे येणारा प्रश्न असेल KPM. रिकाम्या जागी असणाऱ्या अंकाचा गट दर्शवणारा पर्याय कोणता? 1 या ठिकाणी येईल. 74चं उत्तर असेल सी 1011. अहिराणी मराठी, मैथिली या ठिकाणी येईल डी हिंदी. भारतातील पहिला वित्त आयोग कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आला? 1951. दक्षिण भारतात सर्वाधिक पाऊस पडणारे ठिकाण कोणते? दक्षिण भारतामध्ये विचारलेलं आहे पहा. आगुंबे कर्नाटक. अमेरिकेच्या स्वातंत्र्याचा जाहीरनाम्याचा मसुदा कोणी तयार केला? Thomas Jefferson. लोकसंख्येच्या संदर्भात बालमृत्यूदर ही संकल्पना स्पष्ट करणारे विधान दर्शवणारा पर्याय कोणता? एका विशिष्ट प्रदेशात एका वर्षात दर हजारी लोकांमागे मृत्यू पावलेल्या नवजात शिशूंची संख्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संबंधित वृत्तपत्रांचा गट दर्शवणारा पर्याय कोणता? समता जनता. त्यानंतर ब्राझीलमधील रिओ येथे 1992 साली झालेल्या परिषदेत UNFCCच्या सदस्य देशांनी संमत केलेला क्योटो प्रोटोकॉल हा कशाशी संबंधित आहे? तर हा जो करार आहे हा करार आपणाला माहीत आहे, हरितगृह वायूचे नियमनाविषयी संबंधित आहे. अभ्रक हे उष्णतेचे टिंबटिंब आणि विजेचे टिंबटिंब आहे. अभ्रक हे उष्णतेचे सुवाहक आहे तर विजेचे दुर्वाहक आहे. राजस्थानातील बिकानेर शहर खालील पर्यायापैकी कशासाठी प्रसिद्ध आहे? आशिया खंडातील प्रसिद्ध लोकरीची बाजारपेठ. स्वातंत्र्यपूर्व काळातील आर्य बांधव समाज आणि शिवाजी क्लब या संघटना कोणत्या प्रकारच्या होत्या? क्रांतिकारी संघटना. दक्षिण आशियाई प्रादेशिक सहकार्य संघटनेमध्ये सार्क कोणत्या देशाचा आठवा देश म्हणून नव्याने समावेश करण्यात आला? या ठिकाणी अफगाणिस्तान. भारताशी संलग्न भूसीमा असणाऱ्या देशांची जोडी दर्शवणारा पर्याय कोणता? अफगाणिस्तान व म्यानमार. छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे स्वामिनिष्ठ सेवक यांचा अयोग्य पर्याय कोणता? सी आरमार दलातील महत्त्वाचा अधिकारी दिलेर खान. त्यानंतर पृथ्वीवरील जमिनीपैकी सर्वसाधारणपणे अतिशय थंड असलेला भाग किती? 17%. पेलाग्रा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? नायसिन. भारतात उच्च न्यायालय कोणत्या राज्यात नव्याने स्थापन करण्यात आले? मेघालय. काळ्या हिऱ्याचा उपयोग कशासाठी होतो? काच कापणे. खालीलपैकी निमलष्करी दले कोणती? निमलष्करी दले विचारलेलं आहे. सी अ आणि ब दोन्ही म्हणजे राष्ट्रीय छात्र सेना आणि भारतीय तटरक्षक दल. 9 ऑगस्ट हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? या ठिकाणी 9 ऑगस्ट हा जो दिवस आहे जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. भारत सरकारकडून दिला जाणारा भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार खालील पर्यायापैकी कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? अरुणा असफ अली. खालील पर्यायापैकी कोणता प्राणी आपल्या शरीराचे तापमान वातावरणाच्या तापमानानुसार बदलतो? वटवाघूळ. आपल्या कारकिर्दीतील शेवटचा आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामना, कसोटी सामना सचिन तेंडुलकर कोणत्या देशाविरुद्ध खेळला? West Indies. पाणिनीशी संबंधित विसंगत बाब खालील पर्यायापैकी कोणती? त्याने पाली भाषेत ओडिसी हे महाकाव्य लिहिले. वाळवंटातील मृगजळ हे कशाचे उदाहरण आहे? प्रकाशाचे अपवर्तन. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पातील परिघालगतचा 10 किमी पट्टा काय म्हणून राखीव ठेवला आहे? Buffer zone. Vidhan Parishad सदस्याशी संबंधित योग्य बाब खालील पर्यायापैकी कोणती? विधान परिषदेतील काही सदस्य विधानसभा सदस्यांनी निवडलेले असतात. अशा पद्धतीनं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीविषयक पहिला प्रश्नसंच पाहिला. लवकरच आपण दुसरा प्रश्नसंच सुद्धा घेऊन येत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. या व्हिडिओमधील गणिताचे जे प्रश्न आहेत हे प्रश्नाविषयी काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीने व्हिडिओ पॉज करून ही प्रश्नपत्रिका स्वतः सोडवण्याचाही सराव करायला विसरू नका. पहिलाच तलाठी भरतीविषयक प्रश्नपत्रिका होती, पहिली प्रश्नपत्रिका होती आणि हा व्हिडिओ कसा वाटला हेही सांगायला विसरू नका. त्याच पद्धतीनं लवकरच पुढील जिल्ह्यातील गतवर्षी झालेली प्रश्नपत्रिका घेऊन येत आहे, तीही पाहायला विसरू नका. अद्यापही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.